100.1 मेगाहर्ट्स आणि लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून आपण ऐकत आहात आकाशवाणीचं अहिल्यानगर केंद्र. श्रोतेहो, सकाळचे 8 वाजून 40 मिनिटं झाली आहेत. आता ऐकूया महिलांसाठी कार्यक्रम नारी विश्व. नारी विश्व ऐकणाऱ्या सर्व सखींचं आजच्या कार्यक्रमात मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या कार्यक्रमात आपण ऐकूया महिलांसाठी पौष्टिक आहार आणि विहाराचं महत्त्व याविषयी आहार तज्ज्ञ माधुरी ठोंबरे यांची रेखा शेटे यांनी घेतलेली मुलाखत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते सुदाम बटोळे. ऐकूया कार्यक्रम नारी विश्व. नमस्कार मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, आजच्या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. संसार सांभाळणं म्हणजे स्वतःला सोडून बाकी सर्वांना सांभाळणं, ही तर आपली आपणच आपल्यासाठी केलेली व्याख्या असं म्हणता येईल ना. <laughs> आता घर म्हटलं की सगळ्या गोष्टी आल्या, सगळ्यांची किती काळजी घेतो, पण या सगळ्या वाक्यामध्ये तुम्ही कुठे स्वतःला पाहता? तर हाच विषय घेऊन, हाच विचार घेऊन आज आम्ही तुमच्याशी मनसोक्त संवाद साधणार आहोत. खरं तर माझ्यासोबत आहे आज आहारतज्ज्ञ माधुरी ठोंबरे. या सुंदर अशा पद्धतीनं आज आपल्याला आपल्या स्वतःसाठी कसा पौष्टिक आहार असावा, कसा आहार घेतला जायला हवा, तर या संदर्भात खूप छानपैकी आज आपल्याशी गप्पा मारणार आहेत. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी स्टुडिओमध्ये आपल्या सखीचं स्वागत करते. नमस्कार माधुरीताई.
नमस्कार. नमस्कार, धन्यवाद.
खरं तर प्रत्येक महिला पाहिली तशी तर ती खरंच खूप महत्वाची भूमिका घरामध्ये किंवा तिची भूमिका असते, पण हे सगळं करताना ती स्वतःच्या आरोग्याकडे कसं लक्ष देत नाही, हो की नाही? आणि द्यायला हवं, कारण तिने, कारण ती स्वतः चांगली असेल तर सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहणार आहे.
चांगलं राहणार आहे.
तर तिच्याविषयी आपण काय सुरुवात कशी करूयात?
कधी शारदा तू, कधी लक्ष्मी तू, कधी भाविनी वा कधी रागिनी, सहस्रावधी सूर्य झुकतात जेथे, स्वयंभू अशी दिव्य सौदामिनी, अशा विश्वनारी शक्तीला माझा दंडवत प्रथमतः. खरं तर मला असे वाटते की घरातील महिलेचं आरोग्य आणि समाज म्हणजे समीकरण जुळतात खरं तर. कारण जर एखाद्या महिलेचं तिचं स्वतःचं आरोग्य जर उत्तम असेल तर ती कौटुंबिक आरोग्याकडे लक्ष देईल आणि तरच ती समाजाकडे जडणघडण करू शकेल.
बरोबर.
आणि त्याबरोबरच घरातील कौटुंबिक आरोग्याची किंवा घरातील संस्कृतीची ही काळजी घेऊ शकेल, कारण त्याशिवाय ती सक्षम बनणार नाही आणि समाजामध्ये सक्रियपणे योगदान देऊ शकणार नाही असं मला वाटतं. कारण आज सात्विक विचारांच्या माणसांची समाजामध्ये खूप गरज आहे असं मला वाटतं. समाजामध्ये वाढलेले गुन्हे हाही त्यातलाच एक भाग आहे. म्हणून आहाराचे तीन वर्णन केले जातात, जसं राजस, तामस आणि सकस, म्हणजे सात्विक आहार.
सकस आहारामध्ये आपण जो काही सात्विक आहार घेतो त्यामुळे विचारांची आणि शरीराचीही जडणघडण होते आणि अर्थातच पॉझिटिव्हली सगळं काही घरामध्ये वातावरण असतं किंवा त्यांचं आरोग्य असतं. त्याप्रमाणे राजस आहार म्हणजे काय, तर चमचमीत पदार्थांचा किंवा गोड पदार्थांचा समावेश असणं, जेणेकरून आळस येतो. आणि त्या उलट तामस आहार म्हणजे क्रोधी किंवा हिंसक अशी वृत्ती बनते. एक्झाम्पल द्यायचं झालं तर कुत्रे, मांजर किंवा वाघ, सिंह ही मांसाहारी प्राणी, तर हे जिभेने पाणी पितात. हां, आणि उंट, गाय, बैल, <clears throat> शेळी ही सगळी शाकाहारी प्राणी. मग ह्यांचे स्वभाव कसे की ते ओठांनी पाणी पितात, त्यामुळे त्यांची वृत्ती तशीच असते. थोडक्यात काय, तर निसर्गाकडून आपण शिकावं की आपण कुठल्या प्रकारचा आहार घ्यावा. म्हणूनच महिलेचाही आहारामध्ये विशेष महत्त्व मानलं जातं.
बरोबर आहे.
घराचा कणा ती असते आणि तिचं आरोग्य उत्तम तर मग घरातल्यांचं आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते.
बरोबर आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा सकस आहार कसा असावा असं वाटतं?
हां, तर सकस आहार म्हणजे सात्विक आहार. आत्ता मी सांगितल्याप्रमाणे घरात तुमच्या उपलब्ध ज्या काही गोष्टी होतात आणि तुमच्या नजरेसमोर त्याच्यानंतर घरातील स्वच्छतेमध्ये जे काही आहार बनला जातो, ज्या पदार्थांपासून आहार बनला जातो त्याला सकस आहार म्हणतात. तुमच्या वयोमानानुसार, उंचीनुसार आणि शरीराच्या योग्य त्या बांधणीनुसार जो आहार असतो त्याला सकस आहार म्हणतात. मग त्यामध्ये घरातील पालेभाज्या, फळभाज्या, त्यानंतर लाकडी घाणे जे असतात आता, तर त्यांचे तेल वापरणे, या उत्तम दर्जामध्ये जो स्वयंपाक बनवला जातो आणि जो आहार आपल्या शरीरामध्ये घेतला जातो त्याला सकस आहार असं म्हणतात.
बरोबर आहे. पण आता कसं झालंय, धावपळीचं युग आहे. बऱ्याचशा जणी घर सांभाळून बाहेरची जी तिची जबाबदारी आहे, हा, तर तिची तारेवरची कसरत होत असते. मग अशा ह्याच्यामध्ये तिने थोडक्यात पण तिचा चांगला सकस आहार कसा होईल?
खरंय, कारण ती मी आता सांगितलं तारेवरची कसरत राहते, तर तिच्या आरोग्याला तिने प्रथमतः महत्त्व द्यावं. किमान जर आपण विहाराच्या बाबतीत बोललो तर निदान दिवसातून 2 वेळा तरी 30 मिनिटे चालण्यास हरकत नसते. प्राणायाम सकाळी 20 मिनिटे सूर्यप्रकाशामध्ये करायला हवं. त्यानंतर पोळी भाजी हा स्वयंपाक तिच्या डब्यामध्ये असतोच, पण त्यासोबत काकडी गाजरचा सॅलडचा एक डबा, मोड आलेल्या कडधान्याचा एक डबा, त्याच्यानंतर घरातीलच फळं उपलब्ध असतात त्यातील एक डबा, तर आणि मुबलक प्रमाणात पाणी असं सोबत जरी ठेवलं तरी तिचं व्यवस्थित आहार बॅलन्स राहतो.
बरोबर.
फास्ट फूड वगैरे ह्या गोष्टींचा तिने वापर टाळावा, कारण जे आपल्या डोळ्यांच्या मागे बनतं ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. फास्ट फूड आहेत, त्याच्यानंतर बेकरी आयटम, मैदा, साखर, बाहेर मिळणारे चहा, म्हणजे घरातीलही चहा, तर यांचा वापर तिने टाळावा.
बरोबर आहे, खरंच आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पौगंडावस्थेतून पुढे जात असताना तिच्या शारीरिक बदल होतात.
होतात.
त्यानंतरही पुन्हा विवाहानंतरही तिच्यात शारीरिक बदल होतात.
हं, हं.
पाळी जाईपर्यंत तिला वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं आणि तिच्यात ते बदल होतात शारीरिक.
तोंड द्यावं लागतं. हं, हं, हं.
तर हे बदल होत असतानाचा तिने आहार कसा घ्यायला हवा?
हं, हं. जेव्हा मुलीचा जन्म होतो किंवा मुलगी झाली असं समजतं, तर घरातील सगळ्यांना लक्ष्मी आली असं म्हणतात किंवा तो आनंद होतो.
हं.
मग तिच्या छुमछुम पावलांनी सगळ्यांचं मन अगदी मंत्रमुग्ध होऊन जातं.
हं. खरंय.
त्यानंतर मग तिची अवस्था येते कुमारी अवस्था.
हं.
मग त्यानंतर तिला पाळी येते, मग तिचं स्वागत केलं जातं.
हं.
तिला शरीरामध्ये होणारे बदल घरातील महिलांकडनं समजावून सांगितले जातात.
हं.
मग ती नंतर शाळा, कॉलेज कंप्लीट केल्यानंतर मग तिच्या पायावर उभं राहिल्यानंतर तिचं लग्न होतं.
हो, हो.
लग्नानंतर तिचा महत्त्वाचा टप्पा येतो तो म्हणजे गर्भधारणा, जिथे तिचं पुनर्जीवन होतं. मग गर्भधारणा झाल्याचं समजल्यानंतर जणू काही तिला असं जाणवतं की जगामध्ये मीच आता आई झालेली आहे.
हं. हां.
इतका आनंद तिचा गगनात मावत नाही.
खरंय.
अति उच्च आनंद. आणि मग त्याच्या संगोपनामध्ये, त्याच्या पालनमध्ये, त्यानंतर संस्कारामध्ये आणि एकूण ग्रोनमध्ये ती खूप स्वतःला व्यस्त होऊन जाते.
हं.
आणि मग शेवटी त्या सगळ्या जबाबदाऱ्या पार करत करत शेवटी तिची येते 40 नंतरची रजोनिवृत्ती म्हणजेच मेनोपॉज.
हं.
मग या सगळ्या स्टेजमधून, वेगवेगळ्या स्टेजमधून खरं तर ती किती हार्डली अगदी 15 वर्षापासून ते 40, अगदी पटकन वय जातं ना तिचं.
बरोबर. बरोबर आहे. खरं आहे.
आणि मग रजोनिवृत्तीचं वय येतं आणि मग तिला जर ते व्यवस्थित प्रकारे सांभाळता नाही आलं तर वेगवेगळ्या आजारांना तिला सामोरं जावं लागतं.
हं, हं. सामोरं जावं लागतं.
खरं आहे.
बरोबर आहे. मग यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं थोडंसं आपण आता की जेव्हा ती आई होणार असेल किंवा रजोनिवृत्तीचा पिरियड आहे, या 2 पिरियडमध्ये तिने स्वतःला कसं बॅलन्सिंग करायला हवं?
हं. हं. खरं आहे. एकतर तिने पहिले तिच्या आरोग्याला महत्त्व द्यावं, की मी आत्ता सांगितलं तसं विहाराकडे तर द्यावंच, म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटीकडे. निदान 30 मिनिटं चालण्यासाठी तरी हरकत नसते आणि उत्तम आहे तुम्ही कुठे योगासनं वगैरे जॉईन असाल तर.
हं, हं.
त्यानंतर लोहाची कमतरता होऊ नये त्यासाठी दूध, दुधाचे पदार्थ, पालेभाज्या, कलरफुल भाज्या असतात, जशी पपई आहे, पालक हे कलरफुल आहेत ना, तर ह्यांचा आहारात समावेश असावा.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
ड्रायफ्रुट्समध्ये काळे मनुके, बदाम, अक्रोड, अंजीर यांचा भिजवलेल्या ड्रायफ्रुट्सचा समावेश असावा.
हं. बरं. हं, हं.
कोरडे खाण्यात गेलं तर त्याचा काही उपयोग होत नाही.
हो का?
भिजवलेले खाल्ले तर मग आपल्याला पोषण तत्व मिळतं.
बरं, बरं.
अशा अनेक आहारांमधून तिचं मग त्यावेळेला कुमारी अवस्थापासून ते गर्भधारणापर्यंत व्यवस्थित अशी वाढ होते.
हं. हं, हं.
खरं पाहता महिलांची प्रत्येक स्टेज ही इम्पॉर्टंट असते पोषण तत्वासाठी.
हं, हं. हं.
पण त्यातल्या त्यात गर्भधारणामध्ये तिला लोहाची गरज असते, कॅल्शियमची असते. मग आपण घरगुती साध्या सरळ पद्धतीने ते इम्प्रूव्ह करू शकतो.
हं, हं.
जसं की जवस आहे, तीळ आहे, त्यानंतर सराटा म्हणून एक भाजी मिळते किंवा त्याची पावडर आता बाहेर मिळते, राजगिरा आहे, ह्या गोष्टींचा तिने आहारात तिच्या पद्धतीने समावेश करावा.
हो. बरं. हं.
कारण महिला ही प्रत्येक गुणांनी भरभरून असते आणि टाइम टेबल नियमितपणे पाळून ती सगळं काही फॉलो करू शकते.
<laughs> मी तर म्हणते ना, मगाशी तेच म्हणाले मी की ती सगळ्यांचं आरोग्य सांभाळते, पण स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष का देता येत नाही?
दुर्लक्ष देते.
मग त्यांना देता देता तू स्वतः घे असंही आपण म्हणूया ना इथे, हो की नाही?
खरंच आहे. हो हो.
तर या सगळ्या गोष्टी तासखी नक्कीच लक्षात ठेवतील आणि अगदी म्हणजे आजपासून त्या सगळं प्लॅनिंग करतील.
<laughs> करायला हवं.
<laughs> खरंय.
हो हो.
तर आणखी एक असं होतं की 40शी नंतर किंवा थोडंसं मुलं मोठी झाली किंवा आता आपल्यापासून ती अलिप्त होत आहेत आणि मग ती थोडीशी निवांत व्हायला लागते. डबा नाही, काही नाही, घाई नाहीये कुणाची. मग ती थोडीशी स्वतःत रमता रमता आपलं वजन कसं वाढतंय हे पण तिच्या लक्षात येत नाही.
लक्षात येत नाही.
त्यामुळे ते नियंत्रण ठेवणं तेही गरजेचं असतं यावेळेला.
गरजेचं असतं. वजन नियंत्रणात असणे म्हणजे काय, की तिच्या उंची आणि वयोमानानुसार शरीराच्या बांधणीनुसार तिचं वजन असावं. म्हणजे तिची उंची जर 5 फूट आहे तर तिचं वजन फक्त 55 ते 60 किलोमध्ये असावं. थोडक्यात पहिले लोक म्हणायचे की अति खाणं चांगलं नाही, अति विचार चांगला नाही, तसंच अति वजन असणं सुद्धा अपायकारक असतं. ती स्वतः चांगली राहिली तर आजार होण्यापासून तिची शक्यता कमी राहते. थोडक्यात तिचं आरोग्य चांगलं राहतं. मग नियंत्रणात राहण्यासाठी एक्सरसाइज इम्पॉर्टंट राहते, त्याच्यासोबतच सकस आहार घेण्यात जावा. म्हणजे घरगुती उपलब्ध असलेल्या पालेभाज्या, फळभाज्या, कडधान्य, धान्य यांपासून तिच्या तिच्या बुद्धिमत्तेने किंवा कौशल्याने तिने सगळ्या गोष्टींचा वापर करून घरामधील सगळ्यांचंच आरोग्य आणि स्वतःचंही आरोग्य उत्तम ठेवावं. नियंत्रण म्हणजे अजून एक त्याच्यात मला सांगता येईल की सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत, म्हणजे सकाळच्या सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंतचा तिचा मूड आहे तोच राहणं. त्यानंतर तिची स्टॅमिना, स्ट्रेंथ, त्यानंतर तिचा स्वभाव तो सारखाच असणं, त्याला म्हणता येईल नियंत्रणात असणं.
वा वा, किती छान.
<laughs>
<laughs> अगदी. आणि हे अगदी आपल्या सखी बारकाईनं ऐकतायत आता रेडिओ <laughs> की त्यांना या सगळ्या गोष्टी कळतायत. खरंच गरजेचं आहे आता सगळं हे, कारण तिला दोन्ही जबाबदाऱ्या तितक्याच महत्वाच्या आहेत. आणि तसं पाहिलं तर टेन्शन हा प्रकार थोडासा असतोच ना, घरही सांभाळायचं आहे, बाहेरची जबाबदारीही तेवढीच सांभाळायची आहे आणि या सगळ्यामध्ये तिनं स्टेबल राहणं तर खूप गरजेचं असतं. तर या सगळ्या गोष्टीमध्ये रजोनिवृत्तीचा जो पिरियड येतो त्याकडे आता आपण वळूयात, कारण खूप अगदी महत्वाची स्टेज आहे आपल्या शरीरामध्ये.
गरज आहे काळाची. आणि रजोनिवृत्ती नावातच आहे. निवृत्ती म्हणजे महिलांना वाटतं की मी आता घरापासून निवृत्ती घेते का काय, घरातले मला बाजूला टाकतील का काय, कारण किंवा मुलगा मला दुय्यम स्थान देईल का काय, मग सुनेचा तसा प्रभाव पडेल का काय, तर ही निवृत्ती तिच्या डोक्यात असते. वास्तविकता रजोनिवृत्ती म्हणजे मेनोपॉज. या काळामध्ये कित्येक वर्षापासून महिलेला येणारी मासिक पाळी ही कायमस्वरूपी थांबण्याची प्रोसेस असते, ती नैसर्गिक असते.
नैसर्गिक पद्धतीने ती बंद होणार असते, परंतु काही काही महिलांना त्याचा त्रास होतो, मग त्याच्या गाठी जायला लागतात किंवा ती अनियमित होते, अतिरक्तस्राव व्हायला लागतो, मग त्याच्यातनं मग लो HB, हां, मग या सगळ्यांचे विकार व्हायला लागतात.
बरोबर आहे. हं. हां. हं. बरोबर, बरोबर. हं.
परंतु याचं स्वागत मला असं वाटतं तिने करावं, ज्या पद्धतीने कुमारी अवस्थामध्ये पाळी चालू झाल्यानंतर आपण तिची पूजा करतो, तिला काही साडी वगैरे परिधान देतो नवीन, तसंच हां, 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 तर त्याच पद्धतीने आत्ताही तिने स्वागत करावं, ॲक्सेप्ट करावं आणि परिवर्तन करावं की मला आता स्वतःकडे लक्ष देण्याची अधिक गरज आहे.
हं. हो, हो, हो. पूर्वी ते फार असायचं. हो, अगदी. हं. हं, हं.
कारण प्रॅक्टिकली पाहता घरचं सगळं स्टॅबिलिटी झालेली असते, मुलांचे लग्न वगैरे झालेले असतात आणि तिच्याकडेही वेळ असतो.
बरोबर आहे. हं.
त्यामुळे मग अजून एक तिने परमार्थाची साथ घ्यावी की तिला अजून आनंद मिळेल आणि स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे, है ना?
किती छान. आणि थोडक्यात तसं म्हणता येईल की तिचे जे छंद असतील त्यात जर तिनं स्वतःला गुंतवलं.
हां, मन रमवलं.
हां.
Yes, yes, yes. तर मग जे काही तिच्या मनात शंकेचं जाळं तयार होतं किंवा भीतीचं जी काही माळ तयार होते ना, तर त्यापासून ती बाजूला राहू शकते.
हं. हं. नाही आणि आणि काय होतं, बरोबर आहे तुम्ही म्हणताय तसं की मेनोपॉजमध्ये मग माझं कुणी आता ऐकत नाहीये, मी एकटीच आहे, या विचारामध्ये ती राहते.
हं, हं. हं, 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 हं.
हा विचार तिच्यामध्ये येता क्षणी तिने जर आरोग्य जर स्वतःचं सांभाळलं, तर मग सकस आहार जो म्हणतो मगाशी आपण म्हणालो तसं, तर तो कसा घ्यायला हवा की ती स्टेबल राहू शकते?
सांभाळलं तर. हो, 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 हो. बरोबर. सकस आहारामध्ये घरगुती तिला जे काही अवेलेबल होईल, तर त्या गोष्टीतून तिने स्वतःचं बॅलन्सिंग करावं. पण सकस आहाराच्याही आधी आणि आहारतज्ञ म्हणून मी प्रत्येक वेळेस महत्त्व देते महिलांच्या मानसिक आरोग्यासाठी पहिले आणि मग शारीरिक बदलांसाठी.
हं. अगदी बरोबर.
कारण जोपर्यंत तिची मेंटल हेल्थ म्हणजे मानसिक आरोग्य जर 100% पूर्ववत नसेल, स्टेबल नसेल, तर तोपर्यंत ती शारीरिक बदलांकडे किंवा त्याकडे लक्ष देऊ शकत नाही.
हं, हं. खरंय.
मग मानसिक स्थैर्यतेसाठी मला मनापासून सांगावंसं वाटते की आपल्या भारतीय इतिहासातील महान आणि शक्तिशाली ज्या लीडर ना, ज्या महिला होऊन गेल्या, मग राजमाता जिजाऊंपासून झाशीची राणी अहिल्याबाई होळकर, हिरकणी, डॉक्टर आनंदीबाई जोशी, म्हणजे यांचे धैर्य, यांची चिकाटी अशी डोळ्यासमोर ठेवून आपलं धैर्य प्राप्तीकडे तिचं लक्ष असावं.
हं. हं. हं.
म्हणजे माझं टार्गेट काय असावं. आता ह्या सगळ्या महिलांनीही गर्भधारणापासून ते रजोनिवृत्तीचा प्रवास केलेला आहे की नाही?
हं, हं. बरोबर आहे. केलाच.
हां, तर मग त्याच पद्धतीने रजोनिवृत्तीचं स्वागत तसं करावं, मनातील भीती काढावी आणि सकस आहारांमध्ये लक्ष म्हणजे कसं की पालेभाज्यांपासून बनवलेला डोसा, कधी कधी डाळींपासून बनवलेला ढोकळा, आळूच्या देठांपासून धिरडे वगैरे बनवत, तर त्या पद्धतीने प्रत्येक भाजींच्या देठांपासून धिरडे बनव, कारण मग तिला फायबर्सची कमतरता भरून निघेल.
हं. हं. बरं. वाह!
आता बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मिलेट्स मिळतात.
हं.
मिलेट्स म्हणजे काय, तर भरडा.
बरोबर आहे.
तांदळाचा भरडा काढला की राळा असतो, मग त्याला आम्ही फॉक्सटेल मिलेट्स असं म्हणतो.
हो. हं, हं.
मग असे राळा झाले किंवा बाजरीचा भरडा असतो, ज्वारीचा भरडा असतो, त्याला आता इंग्लिशमध्ये किनवा असं म्हणतात.
हं. हं.
बस एवढाच बदल असा झाला, पण आपण सकारात्मकतेने त्याकडे पाहावं आणि परिवर्तन करून मग स्वतःमध्ये बदल करावा.
खरंय. बरोबर. बरोबर आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅल्शियमची खूप कमतरता येते.
कमतरता भासते.
हां.
हो, हो.
तर त्यासाठी घरगुती काय उपाय सांगता येतील?
हां, तर जवस, तीळ, राजगिरा या गोष्टींचा वापर असावा.
आणि कॅल्शियमसाठी उत्तम म्हणजे सराटा पावडर बाजारात मिळते, आयुर्वेदिक आहे आणि त्याची वनस्पतीही खाण्यात आली तरीही कॅल्शियमची कमतरता निघते. तुम्ही जर शाकाहारी असाल तर दूध, दुधाचे पदार्थ, कडधान्य आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे शाकाहारी हा उत्तम आहार असतो मांसाहारीपेक्षा, कारण आपण निसर्गाकडून शिकावं कुठला आहार योग्य ते. तर मग शाकाहारी आहार असावा आणि कॅल्शियमसाठी अजून दुधापासून बनवलेले घरगुती पनीर हे उत्तम कॅल्शियम स्रोत असतं. व्यायामाची साथ मिळाली किंवा प्राणायामाची साथ मिळाली तर हाडांसाठी पोषण मिळतं आपल्याला.
बरोबर. किती छान, एकदम सुंदर अशा पद्धतीनं आपण कॅल्शियम कशा पद्धतीनं मिळवू शकतो आणि कसं घ्यायला हवं, तर ह्या गोष्टी आपण आता सखींपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि जाता जाताचा एक प्रश्न आहे की रजोनिवृत्तीच्या काळात सर्व सखींनी किंवा तिला काही त्रास होऊ नये तर यासाठी काय काळजी घेतली पाहिजे, त्याची कारणं कोणती आहेत आणि त्यावर आपण काय मार्गदर्शन कराल?
बरोबर. सर्वप्रथम मानसिक स्थैर्यता, त्यासाठी आहारामध्ये बदल करावाच, पण म्युझिक थेरपीसुद्धा जॉईन करावी. त्यामध्ये शास्त्रीय संगीत, आपल्या भारतीय परंपरेनुसार जे काही संगीत चालू आलेलं आहे, कारण आता हॉस्पिटलमध्ये सुद्धा म्युझिक थेरपी जॉईन केली जाते, मग त्यामुळे तुमची मानसिक स्थिरता लाभेल आणि मग तुमच्या शारीरिक बदलांकडे किंवा शारीरिक आजारांकडे तुम्ही फोकस करू शकाल. ठीक आहे. त्यानंतर योग्य आणि सकस आहारांचा समावेश असावा, ज्यामध्ये तुमचे कर्बोदके, प्रथिने आणि योग्य प्रकारचे फॅट्स, म्हणजे फॅट्स दोन प्रकारचे असतात, चांगलेही असतात आणि वाईटही असतात. मग चांगले फॅट्स आपल्याला सीड्समधनं मिळतात, सूर्यफुलाच्या बिया आहेत, भोपळ्याच्या बिया, मगज बिया, म्हणजे टरबुजांच्या, तर ह्या बियांमधनं आपल्याला चांगल्या प्रकारचे फॅट्स मिळतात. त्यानंतर घाण्याचे चांगले तेल, रिफाईंड ऑइल आहारात नसावेत, म्हणजे जे गाळण्यात आले त्याच्यातलं कस निघून जातो. आणि घाण्यांच्या तेलामध्ये मग जवसचं तेल, करडईचे तेल, नारळाचे तेल ह्यांचा वापर असावा. हे झाले कर्बोदके, प्रथिने आणि फॅट्सबद्दल. प्रथिने म्हणजे प्रोटीन्स. मग हे सगळे आपल्याला अगदी पालक, मटारमध्ये सुद्धा प्रोटीन्स आढळतात. पण रजोनिवृत्तीनंतर म्हणजे 40 नंतर ज्यावेळेस तिची मासिक पाळी नैसर्गिक पद्धतीने थांबली जाते, तर त्यानंतर तिला कमतरता भासते लोहाची, कॅल्शियमची आणि स्टॅमिना वाढण्यासाठी, कारण तिचे हाडे अजून ठिसूळ होऊन जातात. तर त्या कॅल्शियमचं आपण डिस्कस केलं त्याप्रमाणे. आणि लोहाची मग भिजवलेल्या काळ्या मनुकांमधून, पालकमधनं, नाचणीमधनं आपल्याला भरपूर प्रमाणात योग्य त्या प्रमाणात असे लोहांची कमतरता भरून निघते. फक्त प्रत्येक महिलांना माहिती असावं की किती, कसं आणि कधी खावं ते, कोणत्या वेळेला काय काय खावं ते. समजा 6 नंतर आंबट गोष्टींचा पदार्थ आहारात नसावा. संध्याकाळी 6 नंतर ताक वगैरे, दूध यांचा पदार्थांमध्ये समावेश नसावा. सोपा आणि साधा आहार घ्यावा. दुपारी भरपेट जेवण करावं, ज्याच्यामध्ये सॅलड आहे, जेवणाच्या नंतर ताक आहे, किंवा आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर कोकम सरबत, धने जिऱ्याचं पाणी, त्यानंतर बेल सरबत सुद्धा आहारामध्ये घेऊ शकता. आणि साखरेची खूपच आवड असेल खूप किंवा खूप क्रेविंग असेल तर मग धागेवाली मिश्री असते, तिचा वापर करावा. कधी कधी गुळाचा करावा. पण साखर शक्यतो बंद ठेवावी, जेणेकरून वजन वाढेल. कारण काय होतं, मेनोपॉज काळामध्ये तिचं वजन वाढण्यास सुरुवात होते, विशेषतः लोअर बेलीमध्ये, कारण तिची हालचाल कमी होते. आणि त्यासाठी मी आता सांगितलं तर तिने मुवमेंट करावं, शारीरिक हालचाल चालू ठेवावी.
आणि सुंदर अशा पद्धतीनं आज आपण या सकस आहार कसा असावा किंवा पौष्टिक आहार कसा असावा आणि त्यामध्ये आपण आपल्याला कसं संतुलित करू शकतो, तर या सगळ्या गोष्टीवरती आपण नक्कीच सगळ्या सखींपर्यंत या गोष्टी पोहोचवलेल्या आहेत. आणि तुम्ही सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीनं सगळ्या सखींपर्यंत हे वेगवेगळ्या टप्प्यातलं जे काही आहार आहे तो पोहोचवलेला आहे. आणि नक्कीच मैत्रिणी आपल्या या सगळ्या गोष्टीवरती विचार करतील आणि आजपासून त्यांच्यात तो बदल नक्कीच करायला हवा आहे असं आपल्याला वाटतं.
हवा, प्रयत्न करायला हवा. खरंय, खरंय.
आणि करतील.
करतील.
तर नक्कीच. तर तेव्हा आजच्या या कार्यक्रमात आपण इथे आलात, महिलांचा आहार विहार कसा असावा या गोष्टीबद्दल आपण छानशी चर्चा, संवाद आपण सगळ्या सखींशी केलेला आहे. तर त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सगळ्या सखी परिवारातर्फे सखींकडून तुम्हाला शुभेच्छा देत आजच्या कार्यक्रमात इथेच थांबूया. नमस्कार.
नमस्कार.